माझ्या सासूबाईचं अल्पशा आजाराने मागील नऊ महिन्यापूर्वी निधन झालं आणि त्यामुळे माझे सासरे खूपच दुःखी झाले. त्यानंतर ते पूर्णपणे एकटे राहू लागले. त्यांच्या मनात कोणतेही काम करण्याची इच्छा उरली नव्हती. ते तासनतास एकटेच शांत बसून राहायचे. हळूहळू माझ्या लक्षात येऊ लागलं की सासऱ्यांचा माझ्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला आहे. ते माझ्याकडे थोड्या विचित्र नजरेने पाहू लागले होते. त्यांच्या अशा वागण्यामुळे मी खूप अस्वस्थ होऊ लागले आणि त्या दिवशी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव कमल आहे. मी सत्तावीस वर्षाची विवाहित महिला आहे. माझ्या पतीचं नाव संदीप आहे. ते एका मिलमध्ये काम करतात. आमच्या लग्नाला आता जवळपास पाच वर्ष झाली होती. अद्याप आम्हाला मूलबाळ नव्हते, पण तरीही मी माझ्या संसारात खूप आनंदी होते. माझा नवरा माझ्यावर भरपूर प्रेम करत होता. मी, माझा नवरा, माझी सासू आणि सासरे आम्ही सर्वजण एकत्र आनंदी जीवन जगत होतो. पण अचानक माझी सासू आजारी पडली आणि काही दिवसातच तिचं निधन झालं. त्यामुळे आमच्या घरावर एक मोठं संकट कोसळलं. माझी सासू फार गुणी आणि सगळ्यांना सांभाळून घेणारी होती. ती सासऱ्यांची चांगली काळजी घ्यायची. त्यांना काय हवं नको सगळं ती बघायची. तिच्या अचानक जाण्यामुळे आमचं घर दुःखी झालं. आम्ही सगळेच खूप निराश झालो होतो. पण त्याहून अधिक दुःख सासऱ्यांना झालं, कारण ती त्यांची जीवनसाथी होती. मी जेव्हा सासऱ्यांना पाहायचे तेव्हा ते एकटे कुठेतरी बसलेले असायचे आणि न कळत रडायचे. त्यांना सासूची सतत आठवण यायची. त्यांना अशा अवस्थेत पाहून मलाही खूप वाईट वाटायचं. मी आणि माझ्या नवऱ्याने त्यांना समजवण्याचा खूप प्रयत्न केला. आम्ही त्यांना सांगितले, तुम्ही घरातले कर्ते पुरुष आहात. तुम्हीच जर असं खचून गेलात तर आम्ही कोणाकडे पाहायचं? हे सांगितल्यावर काही दिवस त्यांच्यात थोडा बदल दिसायचा, पण नंतर पुन्हा ते पूर्वीसारखे वागू लागायचे. या घटनेला जवळपास नऊ महिने झाले होते, पण सासरे अजूनही विसरू शकले नव्हते. त्यांचं दुःख त्यांना सहन होत नव्हतं. आम्ही त्यांना डॉक्टराकडे नेलं. डॉक्टर म्हणाले की त्यांना या घरात आठवणी दाटून येत असल्यामुळे त्यांना काही काळासाठी इथून दूर पाठवा, म्हणजे त्यांना थोडा बदल होईल. म्हणून आम्ही त्यांना मुंबईला आमच्या एका नातेवाईकाकडे पाठवलं. ते तिथे काही दिवस राहिले, पण तिथेही त्यांचं मन लागत नव्हतं. शेवटी त्यांनी परत यायचं ठरवलं. परत आल्यावर काही दिवस ते व्यवस्थित वागत होते, पण जेव्हा जेव्हा त्यांना घरात सासूबाईचे फोटो दिसायचे तेव्हा ते पुन्हा भावनिक होऊन त्या दुःखात बुडून जायचे.
हळूहळू त्यांच्या वागण्यात एक विचित्र बदल जाणवायला लागला. मी पाहिलं की सासरे अनेकदा माझ्याकडेच पाहत असतात. विशेषतः ते एकटक माझ्या शरीराकडे पाहत राहायचे. कधी कधी ते मुद्दामून माझ्या शरीराला स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचे. सुरुवातीला मी हे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला. मला वाटलं की कदाचित माझाच काही गैरसमज झाला असेल किंवा माझ्याकडून काही चूक होत असेल. मी खूप विचार केला, जर ही गोष्ट मी माझ्या नवऱ्याला सांगितली तर तो यावर विश्वास ठेवेल का? त्यांचा आपल्या वडिलांवर खूप विश्वास आहे. त्यांना जर सांगितलं तर कदाचित ते उलट मला चुकीचं समजतील. म्हणून मी तो विषय टाळायचं ठरवलं. पण एक दिवस त्यांनी कहरच केला. त्या दिवशी मी आंघोळीला जाण्याच्या तयारीत होते. संदीपराव ऑफिसला गेले होते, त्यामुळे घरी मी आणि सासरे दोघंच होते. मला आंघोळीला जरा उशीर झाला होता, पण त्याआधीच सासरे बाथरूममध्ये जाऊन उभे होते. मला वाटलं ते लगेच बाहेर येतील, पण खूप वेळ झाला तरी ते बाहेर येत नव्हते. मी दरवाजाजवळ जाऊन त्यांना आवाज दिला, बाहेर या, मला आंघोळ करायची आहे. पण तरीसुद्धा ते बाहेर आलेच नाहीत. मी मग नवऱ्याला फोन करण्याचा प्रयत्न केला, पण ते कंपनीत असल्यामुळे त्यांनी फोन उचलला नाही. त्या दिवशी मी दुपारपर्यंत आंघोळही करू शकले नाही. सासरे मात्र चक्क दुपारपर्यंत बाथरूममध्येच उभे होते. मला काही समजत नव्हतं की ते असं का वागत आहेत. त्यांच्या त्या वागणुकीने माझ्या अंगावर काटाच उभा राहिला. संध्याकाळी माझे पती घरी आल्यानंतर मी ही गोष्ट त्यांना सांगणार होते, पण माझं धाडस होत नव्हतं. संध्याकाळी झोपत्या वेळी माझे पती माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करत होते. त्यांना मी सांगितलं, आज नको, आज माझा मूड नाही आहे. मी माझ्या नवऱ्याकडे पाठ फिरून झोपले, पण मला रात्रभर झोपच आली नाही. सारखं मला सासरे बाथरूममध्येच उभे दिसत होते आणि ते एकटक माझ्याकडे पाहत होते. असं वाटत होतं की माझे पती दोन दिवसासाठी मित्राच्या लग्नाला जाणार होते. आम्ही दोघेही जाणार होतो, पण आमचे सासरे एकटेच घरी राहतील म्हणून माझे पती एकटेच गेले. आता मी आणि माझे सासरे आम्ही दोघंच घरी होतो. मला त्या दिवसापासून खूप भीती वाटत होती. माझं अंग भीतीने थरथर कापत होतं. हळूहळू दिवस निघून गेला. मी संध्याकाळचा स्वयंपाक केला, सासऱ्यांना जेवायला घातलं आणि किचन आवरून नंतर माझ्या खोलीत गेले. काल रात्री माझी पूर्ण झोप झाली नव्हती, म्हणून मला झोप येत होती आणि कामाचा थकवा जाणवत होता. मी झोपू लागले आणि कधी झोप लागली हे समजलंच नाही. काही वेळानंतर मला विचित्र स्पर्श जाणवू लागला मी आणि अचानक मला जाग आली. मी दचकले आणि जागीच उठून बसले. पाहिलं तर काय, माझ्या शेजारी माझे सासरे येऊन बसले होते. त्यांना पाहून मला एक प्रकारचा धक्काच बसला. मग मी थोडं लांब उभं राहून त्यांना म्हटलं, मामाजी, काही हवं होतं का तुम्हाला?
तेव्हा ते कुशीतपणे हसत म्हणाले, काही नाही सुनबाई, मला चहा हवा होता. मी तुला खूप आवाज दिला पण तू ओ नाही दिला, म्हणून मी तुझ्या खोलीत आलो आणि पाहिलं तर तू झोपली होतीस. म्हणून मी स्वतः चहा बनवला आणि तुझ्यासाठी आणि माझ्यासाठी एक एक कप चहा आणला आहे. तुला हलवून जागं करत होतो. पण माझा त्यांच्यावर विश्वास बसला नाही. त्यांनी माझ्यासाठी चहा आणला होता खरा, पण ते मला उठवत होते की जाणून बुजून स्पर्श करत होते हे मला समजलं नाही. मी त्यांना तुमच्या खोलीत जावा असं म्हटलं आणि ते त्यांचा चहाचा कप घेऊन निघून गेले. मग मी सुद्धा चहा पिला आणि काही वेळ तशीच बसून राहिले. मी विचार करत होते की सासरे खूप वेळा सासरे खूप वेगळ्या पद्धतीने वागत आहेत. त्यांच्यात काहीतरी बदल झाला आहे. मला रडण्याचा आवाज येऊ लागला. मी बाहेर गेले, पाहिलं तर सासऱ्यांच्या खोलीतून रडण्याचा आवाज येत होता. आतमध्ये जाऊन पाहिलं असता सासरे रडत होते. मी त्यांना जाऊन विचारलं, काय झालं, का रडत आहात, काय त्रास होतो का, मी डॉक्टरांना फोन करू का? ते म्हणाले, नाही, असं काही नाही. मला तुझ्या सासूची खूप आठवण येते. ती गेल्यापासून माझं मन हलकं होत नाही आणि मला कोणीही जोडीदार भेटत नाही ज्यांच्यासोबत मी माझं मन हलकं करू शकतो. मी पण तुमच्यासारखाच माणूस आहे. मला सुद्धा भावना आहेत. त्या भावना मी कोणासमोर व्यक्त करू? त्यांचे हे शब्द ऐकून मला त्यांच्या बोलण्यात काहीतरी वेगळेपणा जाणवलं. त्यांना काहीतरी वेगळं सांगायचं आहे असं वाटत होतं. मी त्यांना सावरत म्हणाले, तुम्ही काळजी करू नका, सर्व काही ठीक होईल. जर तुम्हाला काही सांगावंसं वाटत असेल तर किंवा मन मोकळं करावं वाटत असेल तर माझ्याशी मोकळेपणाने बोला. त्यांच्याकडे पाहून त्यांच्या अवस्थेची कीव वाटत होती. ते वयस्कर होते आणि त्यांच्या पत्नीच्या निधनामुळे ते एकटे पडले होते. त्यांच्या डोळ्यातून दुःख ओसांडू वाहत होतं. माझ्या मनात विचार येऊ लागला की आपण जर सासऱ्याचं दुसरं लग्न केलं तर काय होईल? पण त्यांचं वय हे जास्त होतं आणि समाजात लोक नावे ठेवतील आणि लोकांनाही आम्हालाच तोंड द्यावं लागेल. म्हणून तो विषय मी टाळला. सासरे म्हणाले, आपण उद्या बोलू. दुसऱ्या दिवशी सकाळी मी त्यांना चहा घेऊन त्यांच्या खोलीत गेले तेव्हा ते म्हणाले, बरं झालं तू चहा घेऊन आलीस. मी काल रात्री झोपताना बेडवरून खाली पडलो तेव्हा माझ्या कमरेला मार लागला आहे. तू थोडं तेल घेऊन ये आणि माझ्या कमरेची मालिश कर.
त्यांच्या या बोलण्याने मला थोडं विचित्र वाटलं, पण मी शांत राहिले. मी रूममध्ये गेले आणि तेल घेऊन आले. ते म्हणाले, मीच माझी मालिश केली असती, पण माझा हात माझ्या पाठीपर्यंत पोचत नाही. आणि ते बेडवर पालथं झोपले. माझं मन संतापाने उफाळू लागलं होतं, पण काहीही न बोलता मी त्यांच्या पाठीला तेल लावून मालिश करू लागले. तेव्हा ते म्हणू लागले, तुझा हात किती मऊ आहे. माझ्या पाठीला तू तेल लावून मालिश केल्यामुळे खूप आराम मिळाल्यासारखं वाटत आहे. ते इकडे तेल लाव, तिकडे तेल लाव असं म्हणत माझ्या हाताला स्पर्श करत होते. हे मला जाणवत होतं. त्यांच्या मनामध्ये एक विचित्र भावना निर्माण झाली असावी असं मला वाटत होतं. मला वाटलं की माझी सासू जर जिवंत असली असती तर या गोष्टी मला कराव्या लागल्या नसत्या. ते मला पोटाला तेल लावायला सांगू लागले, पण मला ते खूपच वेगळं वाटत. आणि मग मी तिथून रडत रडत बाहेर पडले आणि माझ्या खोलीत जाऊन बसले. सासरे हळू उठले आणि माझ्या खोलीत येऊन म्हणाले, काय झालं सुनबाई, तू का रडत आहेस? तुला तुझ्या नवऱ्याची आठवण येत आहे का? जर तुला काही खूप वाईट वाटत असेल तर मला सांग. तुझ्या मनात काय चाललंय? जर काही चुकलं असेल तर मी ते सुधारण्याचा प्रयत्न करतो. मी तुला माझ्या लेकीसारखं मानतो आणि लेकीसारखंच प्रेम करतो. माझी पत्नी मला सोडून गेली, त्यामुळे माझ्यावर परिणाम झाला होता, पण तू माझ्या मुलीसारखी असल्यामुळे मी तसं तुझ्याशी वागणार नाही. मी खरंच रात्री बेडवरून पडलो होतो. माझ्या कमरेला मार लागला होता, पण तुला ते चुकीचं वाटलं असावं असं मलाही वाटत आहे. तुझ्या आयुष्यात दुःख येऊ नये असं मला वाटतं. तू माझी लाडकी सून आहेस. मला काय हवं नको ते सर्व पाहतेस. तेव्हा मी सासरे बुवा असं म्हणत त्यांच्या पायावर पडले. त्यांची मी माफी मागू लागले. सासरे बुवा, माझी चूक झाली, मला एवढी बार माफ करा. माझा गैरसमज झाला होता. मला वाटत होतं की तुम्ही इतक्या दिवसापासून माझ्याकडे वाईट नजरेने पाहत आहात आणि त्यामुळेच मी तुमच्यापासून अंतर ठेवून होते. पण आता मला समजलं आहे की माझा गैरसमज झाला होता. माझे पती फक्त दोन दिवसासाठी बाहेरगावी गेले तरी मी किती अस्वस्थ झाले आणि तुमची पत्नी तर तुम्हाला कायमची सोडून गेली आहे. मग तुमच्यावर तर किती दुःखाचा डोंगर कोसळला असेल. मी याचा विचार केला नाही. माझ्या वागण्यामुळे तुम्ही दुःखी झाला असाल तर कृपया मला माफ करा. मी यापुढे तुमची सर्व प्रकारे काळजी घेईल. आणि